समयासी सादर व्हावे, देव ठेविले तैसे राहावे. कोणे दिवशी बसून हत्तीवर, कोणे दिवशी पालखी सुभेदार, कोणे दिवशी पायांचा चाकर चालून जावे. समयासी सादर व्हावे, देव ठेविले तैसे रहावे. कोणे दिवशी होईल सद्गुरूची कृपा, कोणे दिवशी चुकती जन्माच्या खेपा, कोणे दिवशी सावत्याचा बापा दर्शन द्यावे. समयासी सादर व्हावे, देव ठेविले तैसे रहावे. समयासी सादर व्हावे, देव ठेविले तैसे रहावे. पांडुरंग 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.